नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही आज आलो आहोत देवाचे गोठणे गावातील गुरववाडी येथील नवलादेवी मंदिरात. मित्रांनो, नवलादेवी हे समस्त देवाचे गोठणे गावातील ग्रामस्थांचं दैवत आहे. आई नवलादेवी सदैव देवाच्या गोठणे गावातील ग्रामस्थांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. तिचा आशीर्वाद आम्हा सर्वांवरती सदैव, तिचा आशीर्वाद आमच्या सर्वांच्या पाठीशी आहे. आम्ही जे काही आहोत, जे काही आमची प्रगती झाली आहे ते आई नवलादेवीच्या आशीर्वादाने झाली आहे, असे समस्त देवाचे गोठणे गावातील ग्रामवासियांची श्रद्धा आहे. अतिशय सुंदर असं हे मंदिर, मंदिराच्या आजूबाजूला जांभ्या दगडाने बनवलेली ही तटबंदी, अतिशय विलोभनीय असं दृश्य. मित्रांनो, हे पूर्वी हे मंदिर जांभ्या दगडापासून आणि कौलारू असं होतं, परंतु आताच म्हणजे नजीकच्या काळात या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आहे. आजूबाजूचा परिसराचाही जीर्णोद्धार करण्यात आला आहे. आजूबाजूची विलोभनीय अशी मंदिरे, दीपस्तंभ, त्याला आपण टिपर म्हणतो, जणू आभाळाला भिडणारा असं आहे. आपण आता मंदिरात प्रवेश करत आहोत. अतिशय सुंदर असं हे मंदिर नजीकच्या काळात त्याची बांधणी करण्यात आली आहे. आधुनिक काळातील RCCमध्ये असे मंदिराची बांधणी करण्यात आलेली आहे. मंदिराचं सभागृह, मंदिरात नवरात्रीच्या 9 दिवसात भव्य असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले जातात. देवाच्या गोठणे गावातील ग्रामस्थ अगदी हिरिरीने येथे मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहाने कार्यक्रम साजरे केले करतात. मंदिरातील सभामंडप अतिशय सुंदर असे सभामंडप. जरी मंदिराची बांधणी नव्याने करण्यात आली असली तरी म्हणजे मंदिराची जी आखणी आहे, मंदिराची रचना आहे ती पूर्वीप्रमाणेच आहे. ही आई जोगेश्वरीची मूर्ती, काळ्या पाषाणात घडवलेली सुंदर अशी मूर्ती, विलोभनीय अशी मूर्ती.
आई नवलादेवीची ही सुंदर अशी मूर्ती काळ्या पाषाणात घडवलेली, विलोभनीय सुंदर. त्याच्यानंतर त्याच्या बाजूला आई पावनादेवीची मूर्ती सुंदर अशा काळ्या पाषाणात बनवलेल्या अशा मूर्त्या. मंदिराचा गर्भगृह, मंदिराची अतिशय सुंदरपणे सजावट केली जाते. मित्रांनो, देवाचे गोठणे हे गाव अतिशय मोठे गाव आहे, 12 वाड्यांचं असलेलं गाव. परंतु आई नवलादेवी हे दैवत आहे. आई नवलादेवीवरती प्रचंड प्रेम आहे देवाचे गोठणे ग्रामवासियांचं. ते आपल्याला जेव्हा मंदिराची नव्याने उभारणी करण्यात आली आहे तेव्हा दिसून आलं आहे. अशी अतिशय सुंदर अशी सजावट करण्यात आली आहे. सुंदर असे मंदिर. देवाचे गोठणे ग्रामस्थांनी श्रमदान करूनही या मंदिराच्या बांधणीत आपले योगदान दिलेले आहे. अशा प्रकारे निसर्गाच्या सानिध्यात वसलेले असे सुंदर असे मंदिर, सुंदर अशा झाडाच्या परिसरात वसलेलं असे मंदिर. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम असू द्या. मित्रांनो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या गावच्या बाहेरील लोकांनी ज्यांनी मंदिर बघितले नाही ते बघू शकतात. धन्यवाद.